सर्व नाथ भक्तांना मानाचा मोलाचा अलकादेश. मित्रांनो, आपल्या समोर येत्या दिवसामध्ये पितृपक्ष येत आहे. पितरांचं पूजन करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला एक माध्यम व्हावं, एक उपाय व्हावा म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पित्र कसे खुश करायचेत, त्यांना प्रसन्न कसं करून घ्यायचं, भोग कसा द्यायचा, पूजा अर्चा करणं कशी करायची, हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पित्र म्हणजे कोण हे जाणून घ्या. उगाच कोणाच्याही नावाने काहीतरी पूजा अर्चा करून विनाकारण वेळ खर्च करण्यात किंवा पैसा घालवण्यात कुठलाही अर्थ नाही. बघा, सोशल मीडियावरती अनेक साधुसंत, अनेक विद्वान आपापल्या पद्धतीनं विधान देत असतात, उपाय देत असतात, पण सगळेच पूर्ण होतात असं नाही. तर तो उपाय अनुभवाचा असावा, त्याने दहा पाच लोकांचं तरी कल्याण झालेलं असावं, तरच तो इतरांसमोर देण्यात काही तथ्य आहे, अन्यथा नाही. तर सर्वप्रथम तुम्ही पित्र म्हणजे कोण हे जाणून घ्या. जी लोक एक वयमर्यादेनंतर किंवा त्या वयमर्यादात मरण पावलेत, त्यांचे पुण्यकर्म चांगले होते, त्यांनी लोकसेवा केली, थोडेफार जनकार्य केले, दान पुण्य धर्म पूजा हवन जे काय असेल त्यांच्या जीवनामध्ये, ह्या सर्व गोष्टीमधून त्यांचं जीवन निर्वाह किंवा ते जीवन जगले. अशाच लोकांना कदाचित पित्र म्हणता येईल. अन्य जो ज्याच्या मौज मस्तीनं जगला, कुठेतरी ॲक्सिडेंटमध्ये गेला, फाशी घेऊन गेल मेला किंवा इतर काही वेगळ्या कारणाने त्याचा मृत्यू झाला, कमी वयात झाला, ह्या लोकांना तुम्ही पित्रामध्ये यांचा समावेश करू शकत नाही. ही लोकं पित्रामध्ये समाविष्ट होणार नाहीत.
तुम्हाला ह्या लोकांसाठी वेगळाच भोगप्रसाद, वेगळंच शांती हवन करावं लागेल, पितरांसाठी वेगळंच करावे लागेल. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं, ज्याही कुटुंबात असा काही प्रसंग प्रश्न असतील त्या कुटुंबाने समजून घेऊन त्या पद्धतीनं क्रियाकार्य करावं, अन्यथा केलेलं कार्य हे वाया जाईल, त्या कार्यात तुम्हाला यश येणारच नाही. जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कोणी असा ॲक्सिडेंटली किंवा स्वतःच्या काही कर्मामुळे मरण पावला असेल तर ह्या व्यक्तींसाठी तुम्ही पित्र म्हणून पूजा सेवा देऊ नका. जी लोक वयोवृद्ध होती त्यांच्यासाठी तुम्ही पित्र पूजा देऊ शकता. तर पितृपूजेमध्ये नेमके काय द्यावेत हे बघा. नियमाप्रमाणे पितृपक्षामध्ये तुम्ही जो भोगप्रसाद, जे नैवेद्य त्यांना बनवता ते तर तुमच्या इच्छेने तुम्ही द्यावं, दिलं तरी चालेल. पण त्याही व्यतिरिक्त मी असा एक उपाय की जो तुम्ही कुठेही ऐकलेला नसेल, बघितलेला नसेल, मी माझ्या पूर्वजांच्या कृपे आशीर्वादानं, कुळपितृंच्या कृपे आशीर्वादानं जो मला प्राप्त झालेला आहे मी तोच तुमच्यासमोर मांडत आहे, मानत देत आहे. तर मित्रांनो, पितृपक्षामध्ये अकरा दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. पितृपक्ष सोळा दिवसाचा असतो, तर अकरा दिवस आपण ही सेवा उचलायची आहे. जोही व्यक्ती पूर्णपणे भाव विश्वास ठेवून अकरा दिवस ही सेवा करील तो नक्कीच ह्या पितृपीडेतून, पितृबाधेतून आणि इतरही जो कोणी संकटानं, अडीअडचणीनं किंवा ज्याचा ॲक्सिडेंटली किंवा इतर काही गोष्टीमुळे आजारपणामुळे मृत्यू झाला त्याही व्यक्तीच्या दोषातून मोकळा होईल, खुला होईल, हर प्रकारचा दोष निवारण होईल. असाच उपाय माध्यम मी आज तुम्हाला सांगत आहे. तर अकरा दिवस आपण हा उपाय करायचा आहे. उपाय सोपा आहे. त्यासाठी आपल्याला दिवाळीची एक पंती लागेल, जो मातीचा दिवा. दिवा हा दिवाळीचाच असावा. एक दिवा घेऊन तो आपण खाद्यतेल, जे सोयाबीन तेल आहे, आपण जे सर्वसामान्य स्वयंपाकामध्ये डेली वापरता त्याच तेलाने दिवा लावायचा आहे. दिवा हा दक्षिण दिशेला आपलं मुख करून दक्षिणेलाच त्याची ज्योत पण असावी.
अकरा दिवस त्याच ठिकाणावरती सकाळ संध्याकाळ आपल्याला किमान पाच मिनटं तरी तो दिवा चालेल असा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी विनंती करायची आहे, तुमच्या कुळातील किंवा तुमच्या जोही कोणी व्यक्ती हा मयत आहे, ज्याही कारणानं असेल, कारण कोणतंही असू द्या, काही हरकत नाही, विनंती करा, माझ्या कुळातील सर्व पित्र त्यांच्या नावानं मी हा दीपक दिवा लावतो किंवा लावते. स्त्री असेल तर लावते, पुरुष असेल तर लावतो. घरातील सर्व ज्येष्ठ पुरुषांनी हा उपाय करावा अशी मी आग्रहाची प्रत्येकाला विनंती करतो. शक्य झालं तर घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी दर्शन घ्यावं. दोन टाईम नाही तर एक टाईम का होईना पण दर्शन घ्यावं. त्या दिव्यामध्ये शक्य झालंच तर थोडासा मध, दोन लवंग, ज्या शाबूत लवंग चांगल्या, ज्यांचं फूल दांडी दोन्ही पण व्यवस्थित आहे, अशा दोन लवंग त्यामध्ये टाकायच्या आहेत. हा झाला अकरा दिवसाचा उपाय. अकरा दिवस दिवा लावून त्या ठिकाणी विनंती करायची आहे. अकराव्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला त्यांना मिष्ट अन्न द्यायचं आहे. तर ते मिष्ट पदार्थ अन्न म्हणजे काय, तो भोग आहे, तो भोग द्यायचा आहे. तर त्याला मिक्स मेवा असे म्हटलं जातं. मिक्स मेव्यामध्ये पाच प्रकारचे व्यंजन येतात. तुम्ही त्या पाच प्रकारच्या व्यंजनमध्ये इतर म्हणजे बर्फी, लाडू, पेढा अनेक घेऊ शकता, पण त्यामध्ये भेळ मात्र पाहिजे. भेळीचा पूर्ण प्रकार पाहिजे. भेळीमध्ये जे काही टाकले जातात ते सर्व पदार्थ पाहिजे. भेळीला एक याच्यामध्येच गणना करायची आहे, इतर चार इतर वस्तू किंवा पदार्थ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. असे मिळून पाच पदार्थ पितृ सेवेनं पित्यार्थ द्यायचे आहेत.
त्याही वेळेस विनंती करायची आहे की मी गेले अकरा दिवस जी काही सेवा केली ती सेवा माझ्या कुळाच्या कुळपितृंनी कुल पितृंच्या कृपे आशीर्वादाने त्यांनी ती मान्य केली असेल असं मी ग्राह्य धरतो, धरते, मान्य करतो. जो भोग मी आता त्यांना देत आहे तो भोग त्यांनी ग्रहण करावा, मान्य करावा व आमच्यावरती प्रसन्न व्हावं. सदा कृपारूपी आमची उन्नती आणि प्रगतीला हातभार लागावा म्हणून आमच्यावरती खुश राहावं ही विनंती करायची आहे. विनंती केल्यानंतर दर्शन घ्यायचे आहे आणि एक तांब्या जल हे सकाळी म्हणजे बाराव्या दिवशी उठल्यानंतर ज्याही वेळेस तुम्ही आंघोळीला जाल, आंघोळ वगैरे होईल त्यावेळेस तुळशीच्या झाडाला त्याच्या बुडापाशी टाकायचं आहे, वर टाकायचं नाही. तुळशीच्या झाडाखाली बुडापाशी टाकायचं आहे. ज्या ठिकाणी तीन तुळशी असतील तर अतिउत्तम, एकाच ठिकाणी तीन तुळस असाव्यात. तर हा उपाय नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अलकादेश.